हिंदी चित्रपटसृष्टीतले दिग्गज अभिनेते आणि दिग्दर्शक मनोज कुमार यांचं आज सकाळी निधन झालं. ते 87 वर्षांचे होते. त्यांनी मुंबईतल्या कोकिलाबेन धीरूभाई अंबानी रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला.
हिंदी चित्रपटसृष्टीतले दिग्गज अभिनेते आणि दिग्दर्शक मनोज कुमार. त्यांचं मूळ नाव हरिकिशन गिरी गोस्वामी. अनेक कलाकारांप्रमाणेच चित्रपटसृष्टीत पदार्पण केल्यानंतर त्यांनीही आपलं नाव बदललं. अशोक कुमार, दिलीप कुमार आणि कामिनी कौशल यांच्या चित्रपटांनी प्रभावित होऊन त्यांनी हरिकिशनऐवजी मनोज कुमार हे नाव स्वीकारलं आणि याच नावानं ते रसिकांच्या मनात कायमचं घर करून गेले. 24 जुलै 1937 रोजी आता पाकिस्तानात असलेल्या एबेटाबाद इथं त्यांचा जन्म झाला. फाळणीनंतर त्यांचं कुटुंबीय दिल्लीत स्थायिक झालं. मनोज कुमार यांनी फाळणीचं दुःख जवळून अनुभवलं होतं. बालपणापासूनच त्यांना अभिनयाची प्रचंड आवड. महाविद्यालयात असताना ते नाट्य चळवळीत सक्रिय झाले आणि त्यानंतर मुंबईला आले. 1957 साली फॅशन या चित्रपटातनं त्यांनी आपल्या अभिनयाच्या कारकिर्दीला सुरुवात केली. 1960मध्ये आलेला कांच की गुडिया हा त्यांची प्रमुख भूमिका असलेला सिनेमा प्रचंड गाजला. मनोज कुमार यांनी उपकार, पूरब पश्चिम, पत्थर के सनम, रोटी कपडा और मकान, संन्यासी आणि क्रांती यांसारख्या अनेक लोकप्रिय चित्रपटांमध्ये काम केलं. त्यांच्या अनेक चित्रपटांमध्ये त्यांच्या पात्राचं नाव भारत असं असायचं आणि याच कारणामुळे ते चाहत्यांमध्ये भारत कुमार या नावानंही प्रसिद्ध झाले. अनेक प्रतिष्ठित पुरस्कारांनी त्यांच्या चित्रपटसृष्टीतील योगदानाचा गौरवही केला गेला. 2016 साली त्यांना भारतीय चित्रपटसृष्टीतला सर्वोच्च सन्मान दादासाहेब फाळके या पुरस्कारानं सन्मानित केलं गेलं. कला क्षेत्रातल्या त्यांच्या योगदानाची दखल घेत भारत सरकारनं त्यांना 1992 साली पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित केलं. उपकार या चित्रपटासाठी त्यांना राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार देखील मिळाला होता. मनोज कुमार यांनी आपल्या कामातनं केवळ प्रेक्षकांचंच मनोरंजन केलं नाही, तर भारतीय चित्रपटसृष्टीला देखील समृद्ध केलं. म्हणूनच तर त्यांच्या निधनानं भारतीय चित्रपटसृष्टीनं एका महान कलाकाराला गमावल्याची सार्वत्रिक भावना आहे.
दिग्गज अभिनेते मनोज कुमारजी यांच्या निधनाबद्दल पंतप्रधान नरेंद्र